नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत पळसखेडे शाळेचे सुयश. जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा रेसिडेन्शियल हायस्कूल अहिल्यानगर येथे नुकत्याच संपन्न झाल्या. यात वक्तृत्व स्पर्धेच्या किशोर गटात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेडे येथील इयत्ता सहावीची विद्यार्थिनी अक्षदा दीपक पवार हिनं जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक मिळवून यश संपादन केलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास होण्यासाठी दरवर्षी जिल्हा परिषदेमार्फत विविध गुणदर्शन स्पर्धा घेण्यात येतात. यात हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, शब्दांवरून गोष्ट सादरीकरण स्पर्धा, वैयक्तिक गीतगायन स्पर्धा, सामूहिक गीतगायन स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा स्पर्धा घेतल्या जातात. या स्पर्धा शाळा, केंद्र, बीट, तालुका आणि जिल्हा पातळीवर या क्रमानं घेण्यात येतात. या स्पर्धांपैकी एक असलेल्या वक्तृत्व स्पर्धेसाठी किशोर गटातून जिल्ह्यातील सर्व चौदा तालुक्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेले विजेते स्पर्धक आलेले होते. त्यांच्यातून अक्षदा दीपक पवार हिनं द्वितीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेसाठी तिनं करूया वृक्ष संवर्धन, फुलवूया नंदनवन हा विषय घेऊन वृक्षांचं महत्त्व, वृक्ष संवर्धन काळाची गरज या गोष्टींचं महत्त्व सांगितलं. या स्पर्धेसाठी तिला शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता जाधव, शिक्षक राजेंद्र कडलग, प्रदीप अनाप, संपत दरेकर, योगिता दिघे, शोभा मंडलिक, अर्चना भालेकर यांचे मार्गदर्शन लाभले. या यशामुळे गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, विस्ताराधिकारी कल्याण राऊत, केंद्र प्रमुख अशोक आवारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनायक कांडेकर, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थ पळसखेडे यांनी अक्षदाचे आणि तिला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन केले आहे.
ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच पदाची निवड या ठिकाणी जाहीर झाली. आज या ठिकाणी जनतेतून सरपंच म्हणून सुनंदा अविनाश गावंडे यांची या ठिकाणी सरपंच म्हणून जनतेतून निवड झाली. त्याचबरोबर आज उपसरपंच निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी मुथाळणे ग्रामपंचायत या ठिकाणी पार पडला. आज मुथाळणे गावचे उपसरपंच म्हणून नवनिर्वाचित चक्रधर भीमाजी सदगीर यांची या ठिकाणी बहुमताने निवड झालेली आहे. या सरपंच उपसरपंच निवडणुकीच्या माध्यमातून गावाच्या विकासाचा जे सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य असेल, ग्रामपंच ग्रामस्थ असेल, यांनी खऱ्या अर्थाने या पुढील पाच वर्षामध्ये नागरिकांच्या ज्या आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, भौतिक सुविधा असतील, त्याचबरोबर पाण्याचा महत्त्वाचा गावाचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न असेल, या सर्व प्रश्नावरती ग्रामस्थ जे सुचवतील, जे सांगतील त्या पद्धतीने या सर्व ग्रामपंचायत सदस्य बॉडी, सरपंच, उपसरपंच यांनी काम करावं, जेणेकरून गावाला एक विजन देण्याचं आणि एक चांगलं व्हिलेज मॉडेल, जेणेकरून बाहेर गावच्या लोकांनी मुथाळण्याचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे. तालुक्यात, जिल्ह्यामध्ये, राज्य स्तरावरती या ठिकाणी लोक आपल्या गावाला खरं तर भेट द्यायला आले पाहिजे. कारण मुथाळणे गाव हे पूर्णपणे डोंगराळ आणि चौबाजूने अतिशय वृक्षानं आणि वनराईने नटलेलं आहे. म्हणजे खरं तर पर्यटनदृष्ट्या जर विकास जर म्हटलं तर मुथाळण्याचा खरं तर या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कसं व्हिजन बनवता येईल त्या दृष्टिकोनातून ही जी सदस्य बॉडी आहे, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच ते काम करतील आणि आपण ग्रामस्थ म्हणून त्यांना सहकार्य करू असे या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी निवडणुकीचा हा जो सरपंच उपसरपंच निवडीचा जो कार्यक्रम झाला त्यांना पुढील कार्यकिर्दीसाठी शुभेच्छा सर्व ग्रामस्थांच्या वतीने देतो. धन्यवाद.